रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवण्याची धमकी देणाऱ्या इसमाविरोधात गुन्हा दाखल. मिरज रेल्वे स्थानक परिसरात बॉम्ब शोध पथक मोहीम राबवण्यात आली. SANGLI शहर पोलीस ठाणे येथे एका अनोळखी व्यक्तीने फोन करून तो दहशतवादी आहे, त्याच्यासोबत 5 व्यक्ती असून त्यांच्याजवळ RDXने ते रेल्वे स्टेशन परिसरात बॉम्ब ठेवून रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवणार असून मुंबई, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या ठिकाणी सुद्धा त्यांची माणसं पोहोचलेली असून ते देखील बॉम्बस्फोट करणार आहेत अशी धमकी दिली होती. पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी या अनुषंगाने तात्काळ खबरदारीचा उपाय म्हणून मिरज रेल्वे स्टेशन येथे स्वतः आणि SANGLI रेल्वे स्टेशन येथे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर यांचे निरीक्षण मार्गदर्शनाखाली सर्व परिसरामध्ये तपासणी करण्यात आली. SANGLI व मिरज रेल्वे स्टेशन परिसरात केलेल्या तपासणीमध्ये कुठेही काही संशयास्पद वस्तू मिळून आलेली नाही आणि तपासणी आणि शोध मोहिमेमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी SANGLI व मिरज, प्रभारी अधिकारी SANGLI व मिरज, उपविभाग कार्यकारी दंडाधिकारी SANGLI व मिरज, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, बॉम्बशोधक आणि नाशक पथक, दंगल विरोधी पथक, दहशतवाद विरोधी पथक आणि शाखा, वाहतूक शाखा, रेल्वे पोलीस पथक असे पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे हजर होते. SANGLI व मिरज रेल्वे स्टेशन तसेच जिल्ह्यातील गर्दीची ठिकाणे येथे योग्य तो पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. धमकी देणाऱ्या अनोळखी इसमाविरुद्ध SANGLI शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर इसमाचा शोध सुरू असून SANGLI जिल्हा पोलीस दलातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की कोणतीही संशयित वस्तू अथवा इसम आढळून आल्यास त्याबाबत तात्काळ नजीकच्या पोलीस ठाणा अथवा नियंत्रण कक्ष येथे संपर्क करून त्याबाबत अधिक माहिती द्यावी. जिल्हा पोलीस दल या अनुषंगाने योग्य ती खबरदारी घेत असून कोणीही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.
काल दिनांक 13 मे 2024 रोजी सायंकाळी 8च्या सुमारास SANGLI शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीनं फोन करून त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनमध्ये आम्ही बॉम्ब ठेवणार आहे असं त्याने त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला कळवलं होतं. त्यावरून आम्ही तात्काळ सर्व यंत्रणांना सतर्क करून माननीय पोलीस अधीक्षक यांच्यासमवेत त्या ठिकाणी SANGLI पोलीस रेल्वे स्टेशन व मिरज रेल्वे स्टेशन या ठिकाणी तात्काळ पथकं रवाना करून BDDSची पथकं असतील, घातपात विरोधी तपासणी करण्याकरता त्या ठिकाणी रवाना करून सर्व तपासणी केली. त्या ठिकाणी असा कुठलाही प्रकार आढळून आलेला नाही. तर अशा या हॉक्स कॉल करून त्या ठिकाणी धमकावणाऱ्या व लोकांमध्ये त्या ठिकाणी भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या त्या अज्ञात व्यक्तीवरती SANGLI शहर पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीनं नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की अशा पद्धतीनं जर काही संशयास्पद आपल्याला काही आढळल्यास आपण तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. तसंच अशा पद्धतीच्या अफवा कोणीही पसरवू नयेत.
लोकांमध्ये त्या ठिकाणी सुरक्षिततेचं वातावरण निर्माण करावं यासाठी एक नागरिक म्हणून आपण देखील आपली भूमिका पार पाडावी असं मी त्या ठिकाणी सर्वांना आवाहन करू इच्छितो. जय हिंद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.